नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी व्रत आपण करणार आहोत. तर या ऋषीपंचमी व्रताबद्दल आज मुहूर्त, महत्त्व, मान्यता, पूजाविधी पाहणार आहोत. या व्रतामध्ये आपण कोणत्या गोष्टी पाळायच्या आहे, कोणत्या गोष्टींचं आपण अवश्य पालन करायचं आहे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही किंवा मिस होणार नाही. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिना संपल्यानंतर आपल्या सर्वांना वेध लागतात ते गणेशोत्सवाचे, आणि गणेशोत्सव म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी असते ती ऋषीपंचमी. आणि ऋषीपंचमीचं व्रत सौभाग्यवती महिला या करतातच. तर पुराणानुसार स्त्रियांनी उपवास करून हे जर व्रत केलं तर त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे आपल्या महिला ज्या असतात त्या आवर्जून हे ऋषीपंचमीचं व्रत करत असतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांना आणि उत्सवांना अतिशय महत्त्व आहे. आता घराघरामध्ये गणपती विराजमान झाले की गणपती बाप्पांच्या आगमनानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचा उपवास केला जातो. महिलांसाठी हा उपवास अतिशय महत्त्वाचा असतो. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी म्हणतात, तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण गणे गणपती बाप्पांची गणेश चतुर्थी म्हणतो. तर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी येते. याच दिवशी ऋषींविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. खरं तर आपल्या या संस्कृतीमध्ये पाप पुण्य या गोष्टींना अगदी वेगळं महत्त्व असतं. याचमुळे या दिवशी सप्तऋषींची पूजा केली जाते. आपल्या हातून म्हणजे जीवनभर ज्या नकळत कळत नकळत ज्या घडलेल्या पापांपासून मुक्ती मिळण्यासाठी आपण ऋषींना मनोमन वंदन किंवा त्यांचे पूजन केले जातं. त्यामुळे हे ऋषीपंचमीचे व्रत आपण करतो. या व्रतामध्ये विशिष्ट प्रकारे पूजा केली जाते, उपवास विशिष्ट प्रकारे केला जातो आणि या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या पदार्थांचे देखील वेगळे महत्त्व असते. तर त्यामुळे आपण आता संपूर्ण माहिती पाहूयात. तर यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थी ही सात सप्टेंबर रोजी आहे आणि आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी आपण साजरी करणार आहोत. तर यावर्षी ऋषीपंचमी आठ सप्टेंबरला असून सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. ऋषीपंचमी व्रताचं महत्त्व, या दिवशी आपण विशेषतः सात ऋषींची पूजा करतो. हे व्रत सौभाग्यवती महिलांनी करायचं असतं. पुराणानुसार स्त्रियांनी उपवास करायचा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या हातून जे कृत्य घडलेली असतात किंवा म्हणजे जे पापपुण्य असतं त्याचं इथे जे चुकीच्या शिक्षा असतात त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळते. त्यांच्या पूर्ण मनोकामना पूर्ण होतात. संपूर्ण घराला सुखशांती मिळते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी देखील स्त्रिया हे व्रत करतात. ज्या ऋषींनी आपल्या तपोबलाने जगावर उपकार केले त्या ऋषींचं स्मरण या दिवशी केलं जातं. या व्रताने मासिक पाळी, औषध आणि स्पर्शा स्पर्श यांचा स्त्रियांवर होणारा परिणाम या व्रताने कमी होत असतो. म्हणजे आपण काही वेळेस आता पूर्वापार आपण जेव्हा स्त्रियांना मासिक पाळी येते तेव्हा आपण चार दिवस स्त्रिया म्हणजे सर्व गोष्टीतून निवृत्ती घेतात. स्वयंपाक करणे किंवा इतर देवपूजा करणे, इतर कार्य आपल्या घरामध्ये वर वर्ज्य असायची. मात्र हल्लीच्या धकाधकीच्या काळामध्ये आता आपण प्रत्येक गोष्ट मासिक पाळीचे जे चार दिवस असतात ते पाळत नाही. म्हणजे या दिवशी आपण घरामध्ये सर्व प्रकारची कामे करतो. तर कळत न कळत याच्यामुळे देवघराला आपला स्पर्श होतो किंवा काही ज्या गोष्टी आपण केल्या नाही पाहिजे या चार दिवसांमध्ये त्या आपल्या हातून घडतात. त्यामुळे विशेषतः या पापापासून जे आपले पाप घडलेलं आहे यापासून मुक्ती मिळवण्यासाठी ऋषीपंचमीचे आपण व्रत करतो, पूजा करतो आणि ते म्हणूनच अवश्य महिलांनी करायचे असते. तर या दिवशी आपण स्त्रियांनी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सप्तर्षी म्हणजे अरुंधतीसह कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ या ऋषींची पूजा केली जाते. या व्रतासाठी देवाऱ्यात सप्तऋषींची आपण जर प्रतिमा असेल तर ती ठेवायची आहे. त्या जर ते शक्य नसेल तर आपण त्या नावाने सात जे असतात सुपाऱ्या जरी ठेवल्या तरी चालेल. कलश ठेवायचा आहे साजूक तुपाचा म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. आंघोळ झाल्यावरती पूजेपूर्वी मासिक पाळीच्या वेळी कळत न कळत केलेल्या स्पर्शांमुळे जे आपल्या महिलांना दोष लागतात त्यांच्या निराकरणासाठी अरुंधतीसह सप्तर्षींना प्रसन्न करण्यासाठी व्रत करण्याचा आपण संकल्प करायचा आहे. ऋषींना फळांचा नैवेद्य दाखवायचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेनंतर ऋषींचं नदींमध्ये विसर्जन करावं, म्हणजे आपण ज्या सुपाऱ्या घेतलेल्या आहेत त्यांचं. या दिवशी स्त्रियांनी धान्य खायचं नसतं. काही ठिकाणी बैलाचे पाय न लागलेल्या तांदळाची भाकरी किंवा शेताच्या बांधावर मिळणारी भाजी दे केली जाते. यासाठी तेल, मिरची असे वेगवेगळ्या प प्रकारे उगवलेले असतात. आता आपण जेव्हा हे व्रत करतो तेव्हा आपण निश्चित पाहतो की बाजारामध्ये ऋषीपंचमीसाठी असलेली विशिष्ट भाजी मिळते, तर तीच भाजी या दिवशी आपण खायची आहे. त्याचप्रमाणे आपण यावेळी जे आपलं साधं मीठ असतं ते वापरायचं नाही. ते एक विशिष्ट प्रकारचं खडे मीठ येतं, म्हणजे ते पण ऋषीपंचमीसाठीच आपण वापरात आणतो, तर ते आपण अवश्य या दिवशी वापरायचं आहे. आता हल्ली आपण बाजारामध्ये पाहतो की विशिष्ट हे सामान ग्रामीण भागातून आपल्याला या विकायला घेऊन येतात महिला आणि ते आपल्याला उपलब्ध होतं.
तर आपण हा उपवास कधी करायचा आहे? तर आपण हा उपवास रात्री बारानंतर सोडायचा आहे. म्हणजे साधारण या उपवासाचं पारण आपण दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल किंवा रात्री बारानंतर केलं तरी चालेल. या दिवशी महिला एकत्र येतात, जागरण करतात, खेळ खेळतात आणि त्याच्यानंतर या व्रताची आपण सांगता करतो. तर हे व्रत आपण का करतो? विशिष्ट गोष्टींसाठी आपण हे व्रत करत असतो. तर त्याचप्रकारे आपण या व्रतामध्ये ज्या भाज्या खातो तर त्या कोणत्या आहेत आणि या भाज्या खाताना आपण एक एकवीस प्रकारच्या भाज्या वापरायच्या आहेत याच्यामध्ये, असं आपण पूर्वापार चालत आलेलं आहे. याच्यामध्ये तेल अवश्य वापरायचं नाही आहे आपण. तर या भाज्या आता शक्यतो आत्ताच्या याच्यामध्ये मिळत नाहीत कुठे, मात्र जर आत्ता आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या भाज्यांमध्ये मी नावं सांगते तुम्हाला की त्या भाज्या आपण अवश्य या उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. तर त्या कोणत्या आहेत? तर याच्यामध्ये आळूची पानं आहेत, सुरण आहे, वाल आहे, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळं, त्याच्यानंतर कणीस, मक्याचं जे कणीस होतं ते, काकडी, कोवळा माठ म्हणजे ही भाजी आहे पालेभाजी. या भाज्या आपण सर्व एकत्र चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये सात ते आठ मिरच्या, थोडा चिंचेचा कोळ, दोन वाट्या खोवलेलं खोबरं टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या सर्व भाज्या एकत्र एका भांड्यामध्ये सगळ्या चिरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्यांना मिरची असते ती टाकायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये ते शिजवायला घालायचे आहे. ह्याच्यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही आहे, परतून परतून त्या शिजवून घ्यायच्या आहे. तर ऋषीपंचमीच्या भाजीमध्ये आपण शक्यतो पाणी पण जास्त वापरत नाही. त्याच्यानंतर जे आपण तेल आहे ते तर अजिबात वापरत नाही आणि मीठ जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे याचं विशिष्ट एक मीठ येतं ते आपण बारीक करून टाकायचं आहे. आणि चिंचेचा कोळ टाकला की आणि खोबरं वाटून टाकलं तर ही ऋषीपंचमीची भाजी तयार होते आणि हीच आपण उपवासाला खाऊ म्हणजे खाऊ शकतो. ही जी ऋषी पंचमीची भाजी आहे ती आपण बा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. तर अशा प्रकारे महिलांनी आपल्या पापातून मुक्तता मिळवण्यासाठी हे ऋषीपंचमीचं व्रत आपण करतो आणि त्यासाठी जी विशिष्ट केली जाणारी भाजी आहे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या भाज्या आपण वापरू शकतो याची देखील आज मी माहिती दिली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.